नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी चॅनलमध्ये. आज आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजच्या कापूस बाजारभावाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावाबद्दल तुम्हाला संपूर्ण अपडेट पाहिजे असेल किंवा कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती घ्यायची असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कापूस बाजारभावाबद्दल जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आज आहे एकतीस मार्च आणि आजची काय अपडेट आहे हे आपण जाणून घेऊया. तर एकोणतीस एम एममध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो काही कापूस लागवड केला जातो तो एकोणतीस एम एममध्ये येतो. तर एकोणतीस एम एममध्ये गठनचे जे रेट आहेत तर ते आजचे रेट आहेत त्रेपन्न हजार सातशे रुपये. आता गठन जे आहे तर हे दोनशे किलोचे रेट असतात, सॉरी एकशे सत्तर किलोचे रेट असतात. तर एकशे सत्तर किलोमध्ये गठन जे आहे तर या गठनचा रेट त्रेपन्न हजार सातशे रुपये एवढा आहे. तर सरासरी जो रेट आपल्याला पाहायला मिळतोय तो सात हजार शंभर रुपये स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळतोय. तर ज्या ठिकाणी वायदे बाजार होतात किंवा जिनिंगमध्ये जे बाजार आपल्याला पाहायला मिळतात साधारण सात हजार नऊशे पर्यंत हे दर आहे. म्हणजे अगदीच सात हजार रुपयापासून सात हजार नऊशे रुपयापर्यंत कापूस दर हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता याच ठिकाणी इतर राज्यांमध्ये जर परिस्थिती पाहिली तर अशीच काही परिस्थिती आहे. तर काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊया. तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार सातशे रुपये आजचा दर झालेला आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा सेम कंडिशन आपल्या महाराष्ट्रासारखी असणार आहे. मध्य